नमस्कार, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अकरा नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची पहिली घडामोड. साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी नरेंद्र चपळगावकर यांची नेमणूक करण्यात आली आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाची बैठक वर्धा येथे पार पडली. या बैठकीत शहाण्णव्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश व वैचारिक लेखनासाठी प्रसिद्ध असलेले नरेंद्र चपळगावकर यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. विदर्भ साहित्य संघाचे यावर्षी शताब्दी वर्ष असल्यामुळे शहाण्णवे संमेलन विदर्भात व्हावे अशी इच्छा महामंडळाची घटक संस्था असलेल्या विदर्भ साहित्य संघाने व्यक्त केली आहे. त्या संमेलनासाठी त्यांनी वर्धा हे नाव संमेलन स्थळासाठी सुचवले होते. साहित्य महामंडळानेही त्यांच्या या मागणीला प्रतिसाद देत हे संमेलन वर्धेला दिले. वळूया पुढील घडामोडीकडे. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी पर्पल फेस्टचा लोगो लॉन्च केला. पोरवरीम येथील Sanjay centre for education Manohar Parrikar memorial हॉलमध्ये आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या हस्ते पर्पल फेस्टचा लोगो लॉन्च करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन अपंग व्यक्तींसाठी राज्य आयोगाच्या कार्यालयाने गोवाच्या सामाजिक कल्याण आणि मनोरंजन संस्थेच्या संचालनालयाच्या सहकार्याने केले होते. पर्पल फेस्ट हा वेगवेगळ्या प्रकारचा फेस्टिवल असेल, ज्यासाठी संपूर्ण देश या फेस्टची आतुरतेने वाट पाहत आहे. आतापर्यंत दोन हजार प्रवेशिका नोंदवण्यात आल्या आहेत आणि या स्मरणीय महोत्सवासाठी पाच हजारहून अधिक प्रतिनिधींची त्यांना अपेक्षा आहे. विशेष लोकांसाठी सरकार पुढील वर्षी सांकेतिक भाषा अभ्यासक्रम सुरू करणार आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. अठरावी आंतरराष्ट्रीय टेलिमेडिसिन परिषद टेलिमेडिकन दोन हजार बावीस केरळमध्ये होणार आहे. टेलिमेडिसिन सोसायटी ऑफ इंडिया आणि केरळ चॅप्टर अमृता हॉस्पिटल कोची येथे आंतरराष्ट्रीय टेलिमेडिसिन परिषदेच्या अठराव्या आवृत्तीचे आयोजन झाले. उद्घाटन समारंभात इस्रोचे अध्यक्ष श्री एस सोमनाथ, केरळ आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे कुलगुरू श्री मोहनन कुन्नम्मल आणि केरळचे I T सचिव डॉक्टर रेतन केळकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. वळूया पुढील घडामोडीकडे. एफ ए ओद्वारे प्रकाशित अन्न आणि कृषी अहवाल दोन हजार बावीस प्रकाशित झाला. अन्न आणि कृषी राज्य हा U N food and agricultural ऑर्गनायझेशनद्वारे जारी केलेल्या वार्षिक प्रमुख अहवालांपैकी एक आहे. हे विज्ञान आधारित मूल्यांकनावर आधारित अन्न आणि कृषी क्षेत्राशी संबंधित विविध समस्यांबद्दल सर्वसमावेशक अंतर्दृष्टी प्रदान करते.
अहवालात अलीकडे विकसित डिजिटल तंत्रज्ञानासह कृषी ऑटोमेशनच्या विविध चालकांचे मूल्यांकन करण्यात आले आहे. सत्तावीस केस स्टडीजच्या आधारे अहवालात जगातील विविध कृषी उत्पादन प्रणालीमध्ये या डिजिटल ऑटोमेशन तंत्रज्ञानाचा अवलंब करण्याचा व्यवसाय प्रकरणाचे विश्लेषण केले आहे. वळूया शेवटच्या घडामोडीकडे. दोन हजार बावीसच्या आशियातील पॉवर बिझनेस वुमन यादीमध्ये तीन भारतीय महिलांचा समावेश आहे. फोर्ब्स एशियाने आपल्या वार्षिक आशियातील पॉवर बिझनेस वुमन यादीचे अनावरण केले आहे, ज्यामध्ये आशिया पॅसिफिक क्षेत्रातील वीस महिलांचा समावेश आहे. महिला बॉसच्या यादीत तीन भारतीय देखील आहेत. या यादीत पहिल्या भारतीय महिलेचे नाव गझल अलग यांचे आहे. या होनासा कंझ्युमरच्या सहसंस्थापक आणि मुख्य नवोन्मेषण अधिकारी ममाअर्थच्या मूळ कंपनी मालक आहेत. या यादीतील दुसरी भारतीय व्यावसायिक महिला म्हणजे स्टील ऑथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेडच्या अध्यक्षा सोमा मंडल या सरकारी कंपनीच्या अध्यक्षपदी पहिल्या आहेत. आणि नमिता थापर इमॅक्युअर फार्माच्या भारतीय व्यवसायाच्या कार्यकारी संचालक फोर्ब्स एशियाच्या पॉवर बिझनेस वुमन दोन हजार बावीसच्या यादीत नाव मिळालेल्या तिसऱ्या भारतीय आहेत. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Spectrum Academy चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.